नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी टी सेलकडनं काल रात्री उशिरा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जी येते सी ई टी सेलच्या वतीनं जी येते पब्लिश झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियेसाठी रजिस्ट्रेशन केलेलं होतं, अशा विद्यार्थ्यांची ही यादी आहे. आणि यादी जर आपण बघितली तर या वर्षीचे जे रजिस्ट्रेशन आहेत ते खूप हायर साईडला झालेले आहेत. जवळजवळ सात हजार पाचशे अकरा पेजेसची ही यादी आहे आणि या वर्षी जे तर रजिस्ट्रेशन केलेल्या मुलांची संख्या मोठ्या स्वरूपात वाढलेली आहे. त्याच संदर्भाने एक महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करणार आहे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. दोन हजार चोवीसमध्ये जी प्रवेश प्रक्रिया झालेली होती, विशेषतः इंजिनिअरिंगच्या संदर्भाने, त्या ठिकाणी जे पी सी एम ग्रुपचे रजिस्ट्रेशन झालेले होते त्याच्या कम्पॅरिझनमध्ये दोन हजार पंचवीस सव्वीससाठी जे रजिस्ट्रेशन झालेले आहेत त्यामध्ये बऱ्याच अंशी वाढ झालेली आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकूण उपलब्ध जागा आणि यावर्षी रजिस्टर झालेली मुलांची संख्या याच्यामध्ये डबलचं फरक पडलेला आहे. म्हणजे साधारण मोटामोटी एक लाख सीट्स असतील तर दोन लाखापेक्षा जास्त रजिस्ट्रेशन या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या ॲडमिशन प्रक्रियेसाठी झालेले आहेत. मागच्या वर्षी ही जी यादी होती ही जर आपण बघितली तर एकूण सहा हजार सहाशे पंच्याऐंशी पेजेसची यादी होती आणि एक लाख ऐंशी हजार सातशे चारशे चौऱ्याहत्तर मुलं रजिस्टर झालेले होते. म्हणजे एक लाख ऐंशी हजार मुलांनी मागच्या वर्षी रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेतला होता आणि त्या माध्यमातून इंजिनिअरिंगचे जे ते प्रवेश मागच्या वर्षी पार पडलेले होते. हे जर आपण आकडेवारी या वर्षीच्या याच्यात बघितली, रजिस्ट्रेशन प्रक्रियेत बघितली तर ती आहे दोन लाख दोन हजार सातशे चौऱ्याऐंशी. म्हणजे मोटामोटी लास्ट इयरपेक्षा बावीस ते वीस हजार विद्यार्थ्यांची संख्या या वर्षी रजिस्ट्रेशनमध्ये वाढलेली आहे. आणि जर आपण मेरिटचा विचार केला तर या वर्षीचं जे ओव्हरऑल परफॉर्मन्स आहे मुलांचा किंवा पर्सेंटाईल आहेत तर ते जर आपण बघितले तर मुलांना खूप हायर साईडला मार्क्स पाहायला मिळतात. त्यामुळं अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्यांचं पर्सेंटाईल बऱ्यापैकी चांगला असताना त्यांचा रँक जो आहे तो खूप लांब गेलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. अर्थात यामुळं ज्या मुलांनी म्हणजे जे मुलं नॉर्मली ज्या ब्रांचेसला प्रामुख्यानं प्रेफरन्स देतात, विशेष करून टेक ब्रांचेसला, त्या ठिकाणी कट ऑफ आपल्याला पाहायला मिळेल, म्हणजे वाढलेला पाहायला मिळेल. आता टेक ब्रांचेसमध्ये सी एस आहे, I T आहे, ई एन टी सी आहे, नवीन आलेल्या ब्रांचेस म्हणजे ए I D S आहे, ए I am L आहे. ह्या जवळजवळ पाच ज्या ब्रांच आहे त्या ठिकाणी मुलांचं प्राधान्यक्रम प्रामुख्यानं असतो. परंतु ओव्हरऑल जर आपण ट्रेंड पाहिला इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेत असताना तर बऱ्याचशा मुलांचा ओढा हा टेक ब्रांचकडे असतो, त्यामुळं तिकडं मेरिट हे खूप हायर साईडला दरवर्षी असतं आणि यावर्षी आपल्याला त्याच्यामध्ये वाढ पाहायला मिळेल. चांगले पर्सेंटेज असतानासुद्धा मुलांचे रँक हे अत्यंत हायर साईडला गेलेले आहेत. त्याचं मुख्य कारण म्हणजे मुलांना मार्क्स पण चांगल्या पद्धतीचे ऑलरेडी आहेत. मेरिट लिस्टवर आपण जर नजर टाकली तर हंड्रेड पर्सेंटाईल मार्क्स घेणारे मुलंसुद्धा खूप सारे आपल्याला या यादीमध्ये पाहायला मिळत आहेत. तर या माध्यमातून तुम्हाला एकच सांगायचं आहे सर्व विद्यार्थी व पालकांना की या ठिकाणी आपण आता भविष्यामध्ये प्रवेश प्रक्रियेत जात असताना कोणत्या ब्रांचेसला आपण गेलं पाहिजे, कुठे आपलं सहज ॲडमिशन होऊ शकेल. असं होता कामा नये की आपण कंटिन्युअसली एकाच ब्रांचेसच्या मागे राहत राहिलो तर आपलं ॲडमिशन नको मिस व्हायला. तर त्याची काळजी तुम्हाला जे ते चॉईस फिलिंगच्या दरम्यान घ्यावी लागणार आहे. आता शॉर्टमध्ये हे सांगतो की प्र पुढची प्रक्रिया काय असेल. जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आलेली आहे त्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये तुमचा तुमचे जे डिटेल्स आहेत ते बरोबर आहेत का हे काळजीपूर्वक क्रॉस चेक करणं गरजेचं आहे. जर तुमचे डिटेल्स बरोबर असतील तर काय अडचण नाही. जर डिटेल्स बरोबर नसतील तर तुम्हाला तुमच्या लॉग इन I डीमध्ये लॉग इन करून तिकीट रेस करून जे येतं तिथे त्या ठिकाणी ती दुरुस्ती करण्यासाठी अर्ज तुम्हाला करता येणार आहे. सो यासाठी जो वेळ आहे तो वीस तारखेपासून बावीस तारखेपर्यंत आपल्याला उपलब्ध आहे. आणि जर आपले डिटेल्स बरोबर असतील तर आपल्याला काहीही करायचं नाही आहे. ऑफिशियली जशी आज लिस्ट पब्लिश झालेली आहे हीच लिस्ट चोवीस तारखेला रिवाईज पब्लिश होईल. जर काही मुलांचे जेंडरचा असेल किंवा इतर काही बदल असेल तो बदल अपडेट होऊन चोवीस तारखेला फायनल मेरिट लिस्ट येईल आणि त्यानंतरच पुढचं शेड्यूल जे आहे ते आपल्याला उपलब्ध होईल. पुढचं शेड्यूल म्हणजे काय, प्रेफरन्सेस फॉर्म कधी भरायचे, कॉलेज कधी टाकायचे, ब्रांचेस कधी निवडायच्या, ही जी प्रक्रिया आहे ती म्हणजे चॉईस फिलिंगची प्रक्रिया. तर त्या संदर्भातले अपडेट जे आहे ते मोस्ट प्रॉब्ली आपल्याला चोवीस तारखेला उपलब्ध होतील. सो पुढची जी प्रक्रिया होणार आहे ती चोवीस नंतर होणार आहे, त्यासाठी आपल्याला आता वेट करावी लागणार आहे. सो जे जे इंजिनिअरिंगच्या प्रवेश प्रक्रियेत ज्यांनी भाग घेतलेला होता, रजिस्ट्रेशन केले होते, एकदा डिटेल्स चेक करून घ्या. जे डिटेल्स आपले आलेले आहेत ओके आहेत तर मग आपल्याला चोवीस तारखेची वाट पाहायची आहे. चोवीस तारखेनंतर फर्दर शेड्यूल येईल ते पण मी तुम्हाला नक्की त्या ठिकाणी शेअर करेल. तुर्तास या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की यावर्षी इंजिनिअरिंगला रजिस्ट्रेशन करणाऱ्या मुलांची संख्या वाढलेली आहे. मार्क जर आपण विद्यार्थ्यांचे बघितले बारकाईनं तर बऱ्यापैकी हाय साईडला मुलांचे पर्सेंटाईल आहे, त्यामुळं मेरिट हे वाढणार आहे. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.